नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Akshay Badgude. तर बदलत्या वातावरणात आपल्या पिकावर धावण्या करप्याचा प्रादुर्भाव झालेला आहे बऱ्याच ठिकाणी आणि कुठं उंची खचलेली आहे. तर त्यासाठी आज आपण ऑनिऑन मास्टर हे तुळजाई ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं आपण वापरायला लागलेलो आहोत. त्याच्यामुळे काय होणार आहे तर आपल्या कांद्याची पूर्णपणे वाढ एक समान होणार आहे. आणि दुसरा विषय म्हटलं तर जो आपला कांदा पुन्हा माल फुगणार आहे, ते माल फुगायला चांगल्या प्रमाणात एकसारखा माल होण्यासाठी एक नंबर काम करतं हे शेतकरी मित्रांनो. तर हे आपण पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे. ह्याच्याबरोबर आपण अँट्राकॉल हे देखील फवारणी करायला आहोत. हे ऑनियन मास्टरचा दुसरा एक विषय सांगायचं म्हणलं तर हे 1 लिटर पाण्यासाठी आपण 2.5 मिली वापरू शकतो. त्याचसोबत आपण अँट्राकॉल आणि ह्याच्यासोबत कुठल्याही प्रकारचे कीटकनाशक चालतंय. त्यासाठी आपण घेतलेला आहे रोगेर. तर आपल्या कांद्या पिकावर कुठं कुठं बारीक थ्रिप्स आहे, मावा आहे, कुठं बारीक चिलट आहे ती, त्यासाठी आपण कीटकनाशक म्हणून रोगरचा वापर करणार आहोत. तर ह्या रोगरचं प्रमाण आपण घ्यायला लागला 1.5 ते 2 मिली, ऑनियन मास्टरचं 2.5 मिली आणि अँट्राकॉल 2 ग्रॅम असे आपण पूर्णपणे औषधे एकत्र मिसळून आज ह्या कांदा प्लॉटसाठी फवारणी घेणार आहोत. तर बघूया रिझल्ट कसा आहे काय. धन्यवाद.